नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. कैरीचा सीझन सुरू झाला की पूर्वी महाराष्ट्रामध्ये घरोघरी स्त्रिया गुळंबा करायच्या. त्याची सुधारित आवृत्ती गुजरात प्रांतात आहे. ती म्हणजे आंबट, गोड, तिखट चवीचा कैरीचा छुंदा. चला तर मग पाहूयात कसा करायचा कैरीचा छुंदा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कैरीचा छुंदा करण्यासाठी लागणारे साहित्य असे: किसलेली कैरी 4 कप, चिरलेला गूळ 3 कप, साखर 1 कप, रिफाईंड तेल 4 टेबलस्पून, 12 लवंगा, हिंग, हळद, मोहरी, शहाजिरं, धणेपूड आणि जिरेपूड अर्धा टेबलस्पून, काळी मिरी आणि तांबडं तिखट 1 टेबलस्पून, मेथीपूड 1 पिंच आणि मीठ चवीनुसार. कैरीचा छुंदा करण्यासाठी आपण इथे 1 किलो कैऱ्या स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला त्यांची सालं काढून घ्यायची आहेत. कैरीचा वरचा भाग थोडासा कट करूयात, म्हणजे सालं काढणं सोपं जातं. आता सगळी सालं काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपली सगळ्या कैऱ्यांची सालं काढून झालेली आहेत. चला आता आपण त्या किसून घेऊयात. कैरीमध्ये क जीवनसत्व असतं, त्यामुळे ती तब्येतीला खूप चांगली असते. आपल्या वजनी 1 किलो कैऱ्या किसून झालेल्या आहेत. मापाने त्या बरोबर 4 कप होतात. किसलेल्या कैरीच्या कोयींना थोडासा तरी गर राहिलेला असतो, म्हणून त्या कोयी कुकरमध्ये उकडवून आपण त्याचं पन्हं करू शकतो. लक्षात ठेवा, कुठल्याही पदार्थाचा कुठलाही भाग शक्यतो वाया जाऊ द्यायचा नाही. आता ही किसलेली कैरी आपण कपाच्या सहाय्याने मोजून मगच गूळ आणि साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. 1, 2, 3.
आणि 4. 1 किलो कैरीतून मी तुम्हाला सांगितलं होतं ना, 4 कप कैरीचा किस व्यवस्थित होतो. 1 किलो वजनी कैरी असली तरी किसल्यानंतर कोयींचं वजन कमी होऊन साधारण ती 700 ते 750 ग्रॅम भरते. म्हणूनच कैरी, गूळ आणि साखर इथे आपण कपाच्या मापाने घेणार आहोत. 4 कप कैरीच्या किसामध्ये आपण 3 कप गूळ घालतोय आणि 1 कप साखर. तुमच्या हे लक्षात आलं असेल की 4 कप कैरीच्या किसाला 3 कप गूळ आणि 1 कप साखर म्हणजे जेवढ्याच तेवढं प्रमाण झालेलं आहे. त्यात आपण घालतोय अर्धा टेबलस्पून हिंग, अर्धा टेबलस्पून हळद. हे सगळं मिश्रण एकत्र कालवून घेऊयात. हे सगळं मिश्रण कैरीमध्ये मिक्स झाल्यानंतर गूळ आणि साखरेला छान रस सुटेल आणि कैरी पटकन शिजायला मदत होईल. मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. ते आता आपण अर्धा तास झाकून ठेवूयात. कैरीच्या किसामध्ये घातलेल्या गूळ आणि साखरेला रस सुटेपर्यंत इथे आपण पुढची प्रोसेस करूयात. इथे आपण मोजून 12 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून काळी मिरी घेतलेली आहे. आता आपण या दोन्हीची खलबत्त्यामध्ये भरड करून घेणार आहोत. तांबड्या तिखटाबरोबरच खड्या मसाल्यांचा तिखेपणाही पदार्थांची लज्जत वाढवतो. अर्धा तास झालेला आहे. चला आपण झाकण उघडून पाहूयात. तुम्ही पाहू शकता गूळ आणि साखरेला छान रस सुटलेला आहे. हळदीचा पिवळा रंगही त्यात उतरलेला आहे. गुळाचे ह्यामध्ये काही खडे शिल्लक राहिलेले आहेत, पण ते शिजवताना पटकन विरघळतील. आता आपण गॅसवर कढई तापत ठेवूयात. तापलेल्या कढईमध्ये आपण अंदाजे 4 टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. तेल घातल्यानंतर कढई फिरवून घ्यायची, म्हणजे तेल सगळ्या कढईला पसरतं आणि पदार्थ कढईला चिकटत नाही. तापलेल्या तेलामध्ये घालूयात अर्धा टेबलस्पून मोहरी. मोहरी तडतडायला सुरुवात झाल्यावर लगेचच गॅस बंद करायचा आहे. अर्धा टेबलस्पून शहाजिरं. आपण केलेली काळी मिरी आणि लवंगाची पूड आता आपण घालूयात. अर्धा टेबलस्पून दालचिनी पूड. गॅस बंद असल्यामुळे आपले फोडणीतले जिन्नस अजिबात जळत नाहीत. आपण ऑलरेडी किसलेल्या कैरीत हळद आणि हिंग घातलेली आहे, त्यामुळे फोडणीत पुन्हा हे जिन्नस घालायची अजिबात गरज नाही. आपला गॅस बंदच आहे. फोडणीमध्ये आता आपण कैरीचे मिश्रण घालूयात आणि आता गॅस चालू करूयात. कैरी शिजायला हवी, गूळ आणि साखरेचा पाक व्हायला हवा, म्हणून गॅस थोडा मोठा करूयात आणि छुंदा रटारटा शिजवून घेऊयात.
छुंद्याचं मिश्रण सतत हलवूयात म्हणजे खाली कढईला करपणार नाही. कैरी पुरेशी वाफवली गेलेली आहे. त्यात आता आपण ॲड करूयात अर्धा टेबलस्पून धणे पावडर, अर्धा टेबलस्पून जिरं पावडर, अगदी एक पिंच मेथी पावडर. पुन्हा हलवत राहूयात. गूळ साखरेचा पाक होत आला की त्यामध्ये 1 टेबलस्पून तांबडं तिखट घालूयात. पण लक्षात ठेवा, जास्त घालायचं नाही, कारण लवंग, काळी मिरी, दालचिनी ह्या खड्या मसाल्यांचा तिखटपणाही त्याच्यामध्ये उतरलेला आहे. छुंदा आंबट, तिखट, गोड चवीचा असतो, म्हणून आपल्याला त्यातल्या आंबट आणि गोड चवी हरवू द्यायच्या नाही आहेत. पुन्हा एकदा आपण गॅस मोठा करतोय. तुम्ही पाहू शकता, गूळ आणि साखरेचा आता छान पाक तयार झालेला आहे. कैऱ्या पूर्ण वाफवल्या गेलेल्या आहेत. त्यात आता आपण अंदाजे 1.5 टेबलस्पून मीठ घालूयात. पण प्रत्येकाने लक्षात ठेवा की आपण आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि हलवल्यानंतर लगेचच
मीठ घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे मिठातलं क्षाराचं प्रमाण छुंद्यामध्ये तसंच टिकून राहतं. हीच टीप भाज्या आमट्या करताना सुद्धा वापरावी लागते. अशा पद्धतीने आपला आंबट, तिखट, गोड चवीचा रसरशीत कैरीचा छुंदा तयार झालेला आहे. तो आपण पोळी, भाकरी, पराठे कशाबरोबरही तोंडी लावून खाऊ शकतो. जर आपल्याला माझा आज केलेला कैरीचा छुंदा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.